नमस्कार, ग्राउंड रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आहोत माळशिरस भागातल्या कारुंडे या गावामध्ये. हा परिसर म्हणजे शेतीसाठी प्रसिद्ध असलेला परिसर आहे, म्हणून आपण या कार्यक्रमामध्ये शिवारातल्या गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी बांधव असणार आहेत, शेतकरी भगिनी असणार आहेत. त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय वाटतं काय नाही हे आपण जाणून घेणार आहोत. आपले अनेक शेतकरी बांधव, शेतकरी भगिनी आहेत. सर्वांचं नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही.
काय झालं ते आहे.
काय म्हणताय कारुंडे?
कारण म्हणतंय तुतारीला मत द्यायचं.
काय तुतारी?
तुतारी, तुतारी. हो.
का हो?
हो, आम्हाला काय केलंय कोणी?
लाडकी बहीण आहे की तुम्हाला?
आम्हाला मिळलंच नाही तर पैसे तेवढ्यापुरतं वाटते ती, पुन्हा काय मिळत बी नाही.
परत देतील का नाही?
नाही ते.
नाही देते.
हम्म.
कोण आहे तुतारीला?
हे शामराव जानकर.
शामराव का उत्तमराव?
उत्तम जानकर.
उत्तम जानकर. बघितलंय का कधी त्यांना तुम्ही?
हो आई.
राम सातपुते आले होते का इकडे कधी?
काय माहिती नाही माझ्या ध्यानात.
नाव तरी ऐकलंय का?
नाही.
आमदार कोण आहे सध्या?
काय माहित नाही.
माहीत नाही.
हं.
आपण बघताय शेतकऱ्यांना राम सातपुते एवढ्या जवळ नातेपुतेचे राहणार आहे, त्यांचं नाव देखील माहीत नाही.
हो. नाही.
अतिशय गमतीची बाब आहे. काय म्हणताय साहेब? शेतकऱ्यांना साहेब म्हणतात, खरंच साहेब म्हणतात का?
साहेब म्हणते ते पण सगळे साहेबासारखं आपलं म्हणजे हाय कष्ट आहे, त्याच्यामुळे ती साहेबाची पदवी मिळते, नाही तर बाकी कशी मिळतं हो?
बर, ह्याच्यात काय आहे? मका गेली का काय?
मका आहे मका.
मक्याला भाव आहे का?
मक्याला भाव कसा आहे तेव्हा?
नाही.
दोन हजार एकोणीसशे, त्याला खर्च होतो जवळ अडीच तीन हजार रुपये. कशाच
अरे सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी दमदार कामगिरी केली.
केली ही काय म्हणजे अशी. कांद्याचा भाव आता किती होता, आता कुठं आणला? कांदा कसं चालला आहे बाजारात गेलं तर आपल्या गॅस म्हटलं की ऐंशी रुपये, शंभर रुपये, आणि मार्केटला न्यायला की घ्या म्हणजे पंचवीसनं तीसनं, हीच मार्केट.
कसं आहे? हा. हम्म.
काय
मग शेतकरी समाधानी आहे का मा- महायुती भाजपवर?
कशाच काय आहे तेव्हा समाधान नाही
बर.
भाजपवर नाही समाधान नाही.
बा.
भाज महिला बंजांचं नाही काय स- समाधान नाही त्यांच्यावर.
महिला भगिनी काय म्हणतात? नाही का?
हं.
सगळ्या तुमच्या मै- गावातल्या महिलांची काय कुजबूज आहे?
कुजबुज तुतारीच.
तो तरीच आहे का?
हो.
सगळ्यांनी एकमेकीच्या कानात काय सांगितलंय?
सगळ्यांना तेच सांगितले.
तो तरी.
तुतारी.
बर. शेतकरी सगळेच नाराज आहेत.
सगळेच नाराज.
दुधाच्या दराबाबतीत आणि दूध जे आहे त्याची सध्याची परिस्थिती काय वाटते शेतकऱ्यांना?
काय ते पेंट कुठल्या दरात गेली, दूध दुधाचे दर किती देते ते, काय परवडते आणि कसं ते धंदा करायचा ते कसा?
तुमच्याकडं मका नव्हती त्यावेळेस तीन हजार होती, आता तुमची काढायला आली दोन हजारावर आली, का बरं?
दोन हजार नाही उलट्या आतनच वलीच आहे ते, अमकंच आहे ते, घाणच आहे.
म्हणजे ह्या सरकारला काय घेणं देणं शेतकऱ्याचं आहे का नाही?
त्याला काहीच काय तेव्हा.
मग सातपुतेवर तुम्ही नाराज आहे का समाधानी आहे?
पाच वर्षातनं त्यांना एव एवढीच वेळ फक्त ती पुन्हा भेटी घेणार, पुन्हा कोण आहे
मध्ये गायब झालं तर ऐकलं होतं का?
ते आता सगळ्यांनाच आहे माहिती.
माहीत आहे. बर, मग मतदान कोणाला?
तुतारीला.
तुतारीला. काय पाहुणं काय चाललंय?
काही नाही, शेती व्यवसाय चाललाय.
काय म्हणते शेती?
शेती व्यवसाय चाललाय, पण मग भाव नाही शेती मालाला.
बर, भाव नाही का?
नाही.
काय काय पीक आहे ते तुमच्याकडं?
आमच्याकडं मकाई, काही ऊस, हे कांदे, त्यांना पण बाजार नाही.
हं. बर,
मग काय करायचं आम्ही?
एवढी चांगली काळी भोर जमीन आहे तुमची, तुमचं उत्पन्न चांगलं निघतं का नाही?
मग चांगलं निघतं, पण मग भाव नाही ना त्याला.
का बरं? सरकारने तर तुम्हाला सांगितलं, आम्ही आता वचननामा दिला आहे त्यांनी, तुम्हाला चांगला भाव देणार.
राहू दे, राहू दे, हे बस बाया.
हां, पण मग भाव देणार तर मग ते आम्हाला खरं पडणार ना मग.
मागच्या एकोणीसला बी सांगितलं होतं चांगला भाव देणार.
हां, पण मग भाव दिला नाही तर काय करायचं?
मग खुश आहे का तुम्ही त्यांच्यावर?
नाही, थोडं नाराज आहे आम्ही.
थोडी नाराज आहे.
हां.
मग ह्यावेळेस बदल करणार का तेच आमदार ठेवणार?
बदल करणार तुतारी.
तुतारीच.
तुतारी. कोण आहे उमेदवार?
जानकर.
जानकर.
बर, तुमच्या इकडं तुमचे जे काय शेतकरी आहेत, मजूर आहेत, यांच्यात काय चर्चा होते नेहमी? तुम्ही आता सगळेजण बसत असाल की दुपारच्या दरम्यान झोप असे आपण गरम वातावरण असतं, ऊन असतं, त्यावेळेस गप्पा मारता का नाही झाडाखाली बसून?
हां. हां हां, गप्प. हां, तुतारीलाच मतदान.
काय म्हणतात सगळे शेतकरी?
तुतारीलाच.
तुतारीला.
हां.
बर, शरद पवारांच्या तुतारीला.
तुतारीला.
बर बर बर.
हां.
आपले शेतकरी बांधव, आपण चर्चा करतो आहोत शिवारातल्या गप्पा. सगळे शेतकरी बांधव इथं जमलेले आहेत.
न नमस्ते.
काय साहेब नमस्ते, काय नाव तुमचं?
माधव पाटील.
माधव पाटील साहेब, काय म्हणतंय वातावरण, काय हलावा?
वातावरण आहे की बरं, चांगलं आहे की.
चांगलं आहे का?
होय.
कोण निवडून येतंय, कोणाला मतदान होतंय?
तुतारीलाच मतदान होणार ह्या वारीनं.
का हो, राम सातपुत्यांबद्दल का राग तुम्हाला?
हो, तुतारीलाच होणार. नाही, काय कामच नाही ते नाही झाली.
कायच केलं नाही ते तर म्हणतात आम्ही मी आरोग्यदूत आहे, मी रस्त्याची कामं केली.
काय केलं आहे तेव्हा त्यांनी? केली की तात्पुरती केली ती. हे बघा आता रस्ता कसा उकडला आहे, बघितलं का?
गाडी कुठून आली तुमच्या आता?
तुमची गाडी कुठून आली?
खराब रस्त्यातनं झाली, खराब रस्त्यातनं आली, पण त्यांनी नुसतंच जाहिराती चालू केल्यात काय?
आणि मग हो, जाहिराती चालू केले ते.
बरं बरं बरं. काय शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे यंदा?
शेतकऱ्याचं म्हणणं शरद पवार.
शरद पवार.
हां,
शरद पवारांनी तुम्हाला त्या जुन्या काळामध्ये फार चांगलं काम केलं होतं का?
लय काम भारी केलं त्यांनी.
आता जर आपण बघितलं, भाजपने सांगितलं कर्जमाफी करणार.
ए, त्यांचं काय जेवल्या वगैरे खरं नाही त्यांचं. भाजपचं काय खरं नाही.
बर, जेवल तवाच खरं.
जेवल तवाच. हा, तवाच खरं.
आता मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे अनेक वर्ष संघर्ष करत होते एकामेकाविरोधात, यावेळी एकत्र आलेत, काय वाटते?
हो हो, लय आनंद वाटतोय आम्हाला.
बर,
आम्ही पहिल्यापासून मोहिते पाटलाचीच माणसं होतो.
हां,
परत जानकर साहेब आल्यानंतर त्यांच्याकडे गेलो.
बर,
त्याच्यात धूर्त माणूस बाळदादा,
हां,
ते लय धूर्त माणूस आहेत.
बर बर. त्यांचं म्हणणं आहे बाळदादाचं, एक लाखाच्या पेक्षा लीडनं उत्तमराव जानकरांना निवडून आणणार, खरं करतील का?
त्यांचं खरं करणार ते, ते माणूसच धूर्त आहे आणि त्यांचं खरं होणार.
खरं होणार, खरं होणार.
हां
बाळदादाचं म्हणतंय तर ना, शंभर टक्के खरं होणार.
हां, बर बर बर.
बाळदादाचा आपल्याला पूर्ण अनुभव आहे.
उत्तमराव जानकर कामं करतील असं वाटतं का तुम्हाला?
अहो, देऊन तरी बघा की एकदा, न काय पद नसताना एवढी कामं चालली ती त्यांची.
हं.
पद आले.
आता पद आल्यानंतर करणारच आहे.
करतील.
आणि त्याच्या आता मोहिते पाटलाचा आणखीन वरदास्त आहे, त्याच्यामुळे काहीच भ्यायची गरज नाही.
हं, हं, हं. बर. तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांच्यात जे विषय होतात सरकारवरती नाराजी असण्याचे, कुठले कुठले विषय वाटतात तुम्हाला?
हं. सगळेच विषय आहेत.
शेतीला भाव नाही, दुधाला भाव नाही, कर्जमाफी ह्याला दिली त्याला दिली कुणाला दिली नाही, असलं सगळं गोळच आहे.
हं. मग आता या निवडणुकीच्या अगोदर बऱ्याच घोषणा केल्या की त्यांनी.
हे त्यांचं काहीच खरं नाही. ह्यांची शरद पवारने घोषणा केलेली ती खरी,
हं.
त्यांची खरी घोषणा.
बरं. का हो बाबा, तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, एवढ्या वेळा मतदान केलं आहे, ये यंदा <clears throat> सगळीकडचं वातावरण तुम्हाला जाणवतच असेल,
होय केले
जाणार
जाणवते जाणवते, बरोबर आहे.
बरोबर आहे? कसं वाटतंय?
आता बदल केलाच पाहिजे नक्कीच.
बदल केला पाहिजे. बर.
बदल केल्याशिवाय तर कुठलं झालं तर संसार प्रपंचात सवत असल्याशिवाय होत नाही.
होत नाही.
हां हां हां. जुन्या म्हणी तुमच्याकडे बऱ्याच असतील. या सरकारबाबत काय काय म्हणी तुम्हाला वापरू वाटतात?
म्हणून सांगतोय, म्हणजेच मी काय सांगतोय की सवत असल्याशिवाय प्रपंच नाही.
हं.
आपण बदलून बघू, बदला पैसे पडते का आपल्या हातचा आहे विषय नाही बाकीचा.
हं. नाही. हं. बर बर.
बदलो बदलू तर बदलू, म्हणजे आपल्या
हं.
बदलायची त्याला काय फरक,
सगळ्याच्या विचाराने बदलू, एकाने दोघांचं काम
हं, हं.
बदलून बघू.
नाही.
म्हणजे शेतीच्या खळ्यावरती यंदा पीक जे आहे ते काय करायचं आहे तुम्हाला?
हो
आता दरातच विकलं पाहिजे, पण त्याला दरच नाही तर आता कसं विकायचं?
हं.
काही रोजगार सुद्धा निघत नाही.
तसं बरं का, मोहिते पाटलाचं दूरदृष्टी आहे आमच्या गावावर.
हं. हां, बसा बसा. हां
होय, बरोबर आहे.
कारण का त्यांचं वडील शंकरराव मोहिते पाटील
हां
तवापासून इथलं आहे.
तवापासून आमच्या गावाला त्यांनी तलाव दिला आहे.
हां हां.
त्यांचं बी उपकार आमच्याकडे लय भरपूर आहेत.
हं.
नाही तशी किंमतच आहे.
आणि त्या बा दादाचं बाळदादाचं
आतापर्यंत ह्या कारुंडे गावाला मोहिते पाटलांनी किंमतच दिली आहे.
मोहिते पाटलाचं किंमतच दिलेली आहे.
किंमतच दिली.
हो, किंमतच दिलेली आहे.
आता ह्यावेळेस तुम्ही त्यांना किंमत देणार का?
देणार ना.
अर्थातच आहे की व्यवहार आहे,
हो, धैर्यशील मोहिते
व्यवहार आहे.
व्यवहारच आहे, त्यात काय तेव्हा
पाटलाला आम्ही भरपूर मतांनी निवडून दिले.
हां, म्हणजे तेवीस तारखेला यंदा गुलाल उत्तमराव जानकरला लागणार.
जानकर शंभर टक्के शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के होणारच की, त्यात काय विषयच नाही का आता.
त्याच्यात दोन्ही ताकदी एक झाले ते,
हां.
हां
त्याच्यामुळे आम्हाला काय टेन्शनच येत नाही.
बर बर बर. अजिबात टेन्शन नाही.
असं आहे, अजिबात टेन्शन घेणार नाही.
बर. तर
आहे की जा ह्याचं बी सातपुत्याचं बी काम आहे ती नाही असं नाही विषय येत, पण ती तात्पुरती कामं झालेली आहे ती, दूरदृष्टीची कामं काहीच नाही ती त्यांची, विकासाची कामं काय नाही ती.
हं, हं, हं. जे सर्व लोकांवरती प्रभाव टाकतील, लोकांना सर्वसामान्यांना हिताचं ठरवलं असं बऱ्याच गोष्टी केलेल्या दिसत नाहीत म्हणाय.
नाही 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 त्यांचं तसलं नाही काय.
अच्छा, तसलं काहीच नाही.
जसं मोहिते पाटलांनी केली ती का नाही दूरदृष्टी ठेवून आता आमच्या गावाला तलाव दिला आहे त्यांनी, विजयदादानी ह्यांनी, त्याच्यामुळं काय विषय येत नाही.
हां. हं, हं. हां. हं, हं, हं. हं. हां. बरं बरं.
या ताई या इथं.
या आपल्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, ज्या शेतकरी कुटुंबाचा काना म्हणलं जातं ज्यांना, त्यांना बी आपण या बाजूलाच या, असं जरा उजेड पडतोय चांगला. या तुम्ही बाजूला या दादा, आपण बहिणींना जागा देऊ, मानाचं स्थान देऊ, कारण की शरद पवार साहेबांच्या राज्यात म्हटलं जातं लेक लाडकी. तुम्ही पण या की ह्या बाजूला या हो इकडं, तुमच्याबरोबर बोलायचं आहे. काय काय म्हणणं आहे तुमचं, काय नाही तुम्हाला बोलायचं आहे, बसायला घाबरू नका.
घाबरा काय
<clears throat> निवडणूक आहे माहिती आहे का?
माहिती आहे की.
कुठले?
कुठले?
विधानसभेचे आहे, लोकसभेचे?
विधानसभेचे.
विधानसभेचे. बरं बरं बरं. तुमचा काय महिला गट आहे, बचत गट वगैरे काय नाही ना?
नाही.
तुम्ही काय सदस्य आहे ग्रामपंचायतचे?
नाही.
नाही. शेतकरी आहे?
शेतकरी.
बरं. काय अडचणी आहेत सध्या महिला शेतकऱ्यांकडं, तुम्हाला काय वाटतंय?
दुधाला दर आहे?
नाही.
बर, शेतमालाला दर आहे का?
नाही.
मग एकदा या निवडणुकीत, आता निवडणुकीत तारखेला माहीत आहे ना तुम्हाला? वीस तारखेला. अरे वा, ही चांगली माहीत आहे.
हां.
वीस तारखेला तुम्ही मतदान कोणाला करणार आहे? करणार आहे का पण कोणाला करणार आहे?
तुतारीला.
तुतारीला का हो?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे. कोण आहे उमेदवार? अरे वा वा, तुम्हाला नाव माहीत आहे.
उत्तमराव जानकर.
तुम्हाला माहीत आहे का कोण आहेत उमेदवार?
उत्तमराव जानकर.
बर, आताचे उमे आमदार कोण आहेत माहीत आहेत का तुमच्या तालुक्याचे?
नाही.
विधानसभेचे माहीत नाही? कधी आले का, बघितले का, ऐकले का नाव कधी?
नाही.
नाही ना? तुमच्या महिला, सगळ्या महिलांमध्ये काय चर्चा आहे सध्या? कोणाला मतदान करायचं?
तुतारीला.
तुतारीला. काय तुम्ही कोणी का कोणाला करताय? काय ठरवलं का नाही घरातल्यांनी?
हो.
लाडक्या बहिणीचं काय परिणाम?
महागाई वाढवली.
अच्छा, म्हणजे एका बाजूला दिलं आणि दुसऱ्या बाजूला काढून घेतलं, म्हणजे तुम्हाला बी समजलं सगळं.
हां. हो.
बरं, मग यावेळी कोणाला मतदान करणार आहे काय?
जानकर साहेबांना.
जानकर साहेबांना.
हं.
तुमच्या गावातल्या सगळ्या महिला करणार का फक्त तुम्हीच करणार आहेत?
आता आम्ही तर करणार आहे, बाकीचं काय माहिती.
तुम्ही तुम्ही तुमच्या सगळ्या चर्चा नाही का होत काय कधी?
प्रयत्न करतील की महिला सगळ्याच.
बरं बरं बरं. अजून काय सांगायचं आहे का तुम्हाला? काय अडचणी वाटतायत तुम्हाला? सरकारने करायला पाहिजे होतं, केलं नाही. गॅस वाढला का, पेट्रोल स्वस्त झालं, डिझेल काय आहे का नाही, तुम्हाला माहिती आहे का आयडिया?
वाढला गॅस.
वाढलं सगळं. आपण बघू शकता, आपण या ठिकाणी शेत शिवारामध्ये गप्पा मारण्यासाठी आलो होतो. महिला भगिनी, शेतकरी सर्वांशीच आपण या ठिकाणी गप्पा मारल्या. या ठिकाणी विद्यमान आमदारांचं नाव देखील माहीत नाही. या गावामध्ये बघितलं आपण, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं समाधान नाही. शेतकरी प्रचंड नाराज आहेत, मजूर नाराज आहेत, कष्टकरी नाराज आहेत आणि ही परिवर्तनाची या ठिकाणी नांदी कदाचित असू शकते. प्रत्येकजण बोलून दाखवतोय, आपली मतं मांडताना दिसत आहेत आणि ह्या शिवारातनं एक संदेश आहे की यावेळी माळशिरस विधानसभेला बदल होणार आहे. भूमिपुत्राला निवडून द्यायचा हा ठाम निर्धार अनेक मतदारांच्या मनामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी विविध गावांमध्ये आपल्याला सत्तर ऐंशी टक्क्याचं मतदान घेताना आणि आघाडीवरती जाताना दिसत आहेत. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह, वेगळ्या गावामध्ये घेऊया ग्राउंड रिपोर्ट. तुर्तास थांबूया. धन्यवाद.